दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पनवेल शहरालगत सिडकोने वसवलेल्या पुष्पकनगर येथील नागरी समस्यांचा विळखा दिवसेंदिवस अधिकच घट्ट बसत चालला आहे. विमानतळ बाधितांचे पुनर्वसन झाल्यानंतर स्थानिक प्रकल्पग्रस्तांना त्या मोबदल्यात मिळालेल्या भूखंडांवर पुष्पकनगर येथे अनेक इमारती उभ्या राहिल्या असून मागील तीन वर्षांपासून या ठिकाणी मोठ्या संख्येने नागरिक वास्तव्यास आले आहेत. मात्र आजतागायत येथील सर्व रस्त्यांची वाट खडतर असून त्यात आता महानगर गॅसने आणखीनच भर घातली आहे. महानगरकडून येथील परिसरात गॅस पाईपलाईन टाकण्यासाठी रस्ते खोदल्यामुळे रस्त्यावर मोठमोठे खड्डे व दगडे पसरली आहेत. त्यामुळे अपघाताची संभाव्यता वाढली आहे. पुष्पकनगरमधील आर तीन, आर चार व आर पाच मधील रस्ते अद्यापही मातीचेच आहेत. त्यामुळे येथील रस्त्यावरून जाताना वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागते. परिसरात बांधकामे देखील मोठ्या प्रमाणात सुरू असून रस्त्यावर खडी, मोठे दगड तसेच इतर सामग्री पसरलेली आहे. त्यामुळे अनेकदा लहान मोठे अपघात देखील घडतात. याबाबत स्थानिकांकडून संबंधित अधिकाऱ्यांकडे तक्रार करूनही दुर्लक्ष केले जाते. येथील सर्व रस्त्यांची डागडुजी करून सुस्थितीतील रस्ते हवेत याबाबत गेल्या तीन चार वर्षापासून नागरिकांकडून मागणी केली जात आहे. मात्र प्रशासनाकडून या मागणीला वेळोवेळी केराची टोपली दाखवण्यात येते. त्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष पाहायला मिळत आहे. महानगर गॅस कंत्राटदाराकडून पाईपलाईन टाकण्यासाठी रस्त्याच्या मधोमध मोठमोठे खड्डे पाडण्यात आले असून त्याभोवती लागलेले बॅरिगेट्स देखील रस्त्यावर पडले आहेत. ज्या ठिकाणी खोदकाम करून पाईपलाईन टाकल्यानंतर तेथील रस्त्यावर माती व दगडाचे मोठमोठे ढीग साचले असून वाहतुकीला मोठी अडचण निर्माण झाली आहे. त्यामुळे अपघाताची समस्या जटिल झाली आहे. तर रस्त्यावरून चालताना लहान मुले, महिला व वृद्ध नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे संबंधित प्रशासनाने या समस्येबाबत लक्ष घालून उपाययोजना करावी व महानगर गॅस कंत्राटदारावर कारवाई करावी अशी मागणी स्थानिकांकडून जोर धरू लागली आहे. lokshakti live साठी साहिल रेळेकर, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.